नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, दोन राठोडच्या मधामध्ये तिसरे उमेदवार कम्युनिस्ट पार्टीचे तर बाजी मारणार नाही ना? घराणेशाही न्यूज चॅनल सध्या लक्ष्मणरावजी खंडारे भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे उमेदवार त्यांची मुलाखत घेण्यासाठी आलेले आहेत. कॉम्रेड, काल एक न्यूज व्हायरल झाली मीडियावर, घराणेशाही न्यूज चॅनलवरच, तर त्याच्यामध्ये राठोड वर्सेस राठोड,
हो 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 बघितले मी. हो
नामदार राठोड संजय राठोड विरुद्ध शिवसेना बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उत्तम डॉक्टर उत्तम दादा राठोड यांच्या दोघांच्या लढतीत तुम्ही तर बाजी मारणार नाही कम्युनिस्ट पार्टीचे उमेदवार.
हो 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 उत्तमराव. हो हो बिलकुल शंभर टक्के. कारण मी गोरगरिबांचा, कास्तकारांचा, महिला वगैरांचा आणि मी ओ पी एसच्या संदर्भात जे आहे मी पक्षामध्ये आहो. कारण
आणि लक्ष्मणरावजी खंडारे कॉम्रेड हा यांना भारतीय कम्युनिस्ट पार्टीनं दिग्रस मतदारसंघाची उमेदवारी दिलेली आहे दोन हजार चोवीस मधली, आणि तो त्यांची मुलाखत घेण्यासाठी घराणेशाही न्यूज चॅनल इथं पोहोचलेला आहे आणि त्यांची मुलाखत या ठिकाणी घेत आहे. लाल सलाम कॉम्रेड, तुम्हाला भारतीय कम्युनिस्ट पार्टीनं उमेदवारी जाहीर केली, निश्चित झाली, कशा पद्धतीने तुम्हाला निवडणूक लढणार तुम्ही?
लाल सलाम. हो, निश्चित झाली आहे. मी पक्षाचे, माझं नाव माजी सैनिक लक्ष्मण सूर्यभान खंडारे कॉम्रेड.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
मला पक्षाने जे आहे, माझी इंटरव्ह्यू झाली होती, तर पक्षाने जे आहे तेव्हा मला म्हटलं होतं की तुम्हाला जे आहे ते आम्ही विधानसभाची जे आहे सीट जे आहे ते लढवण्याकरता जे आहे आम्ही तुम्हाला जे आहे आमची उमेदवारी मनुष्याने स्वीकार करू आणि ते मला सीट दिलेली आहे. दिग्रस विधानसभेची जे आहे दिग्रस दारव्हा नेर या विधानसभेमध्ये माझी सीट पक्षातर्फे जे आहे ते पक्की झालेली आहे आणि ते सीट जे आहे आणि त्याच्या अलावा आमचे कार्यकर्ता दिग्रस दिग्रस तहसीलचे पूर्ण कार्यकर्ता, दारव्याचे कार्यकर्ता, नेरचे कार्यकर्ता हे पूर्ण जोमानं लागलेले आहेत प्रचाराकरता. आणि मला पूर्ण उमेद आहे की आम्ही किसानाचे, गोरगरिबांचे भल्याकरता जे आहे ते उभं राहणार आहोत मी आणि तेच प्रश्न मी विधानसभेमध्ये बी उचलेन आणि मला पूर्ण उमेद आहे की मी या विधानसभेमध्ये शंभर टक्के मी निवडून येईन.
वा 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 वा
पक्षाचा पुन्हा पूर्ण बहुमत आहे.
कॉम्रेड, तर दिग्रस विधानसभा मतदारसंघ तीन तालुके आहे याच्यामध्ये, तर कम्युनिस्ट पार्टीचे तुमच्या नेरमध्ये कार्यकर्ते आहे, दारव्यामध्ये आहे आणि सगळे जोमानं कामाला लागणार.
हम्म. हो हो, दारव्यामध्ये बी आहेत. लागणार लागणार.
म्हणजे असं जर झालं तर ते तर आत्ताचे जे आमदार आहे पालकमंत्री यांचे ते धाबे दणाणून जायचे.
हो, ते जाणारच, निश्चितच जाणार.
हा तुम्ही
कारण गोरगरिबाचं काम करण्याकरता, रस्ते बनवण्याकरता यांनी कुठं गावखेड्याचे रस्ते बनले, आम्ही त्या लाखचा प्रश्न बार बार उचलला म्हणून ते लाखचा एक रोड बनला, नाही तर ते तर दीड दीड फुटाचे गड्डे होते त्याच्यावर. तर मागच्या वर्षी जूनमध्ये आम्ही तिथं गेलो होतो, त्याच्यानंतर आम्ही ते काही वेळ प्रश्न उचलला, त्याच्यानंतर ते रोड बनला.
बरोबर. हा हा
आज बी गावखेड्याचे आता भवानी भवानी मंदिरचा जे आहे आसपासचा परिसर खूप चांगला केला, पण दत्तापूरचा रोड आज बी तुम्ही पहा किती गड्डे आहे त्याच्यावर, तर जाऊ नाही शकत तिथं. तर असे बरेचसे गावखेड्याचे रोड.
तर कॉम्रेड, तर दिग्रस विधानसभा मतदारसंघ हे परिवर्तन मागत आहेत, म्हणजे बदल मागत आहेत, चेंज उमेदवार पाहिजे त्याला.
तर हो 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 बिलकुल बिलकुल बदली होणारच आहे.
तर याच्याबद्दल लक्ष्मणरावजी खंडारे कम्युनिस्ट पार्टीचे उमेदवार म्हणजे तुम्ही, तर तुम्हाला तर निवडून देणार नाही जनता.
हो बिलकुल देणार, शंभर टक्के देणार.
तर तू
कारण मी एक तर माजी सैनिक आहो आणि मी देशाचे रक्षण करून आलेलो आहो आणि आता मला जनतेचं रक्षण करायचं आहे.
वा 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 वा. आणि तुम्ही शेतकरी, शेतमजूर त्यांचे क कष्टकऱ्यांचे कैवारी आहात कम्युनिस्ट पार्टी म्हटल्यानंतर.
ते हो आता हो कम्युनिस्ट पार्टी म्हटलं तर हे गोरगरिबांची पार्टी आहे, गोरगरिबांचं भलं करणारी पार्टी आहे.
राईट.
हे देशाची एक नंबर इमानदार पार्टी आहे, ज्याने इलेक्ट्रॉल बॉन्डचा एक नाही पैसा नाही घेतलेला आहे.
हां हां हां
ठीक आहे. तर हे एक तर जी एस टी जी आहे हे अठरा पर्सेंट जी एस टी घेत आहे, म्हणजे पाच एकरवाल्याकडून त्यांनी अठरा हजार रुपये जी एस टी वसूल करते आणि त्यांना सहा हजार देते. तर हे कोणता न्याय झाला आहे? तर हे जी एस टी कमी करा. हे आरोग्यावर तर जी एस टी घेत आहे, जीवन विम्यावर तर जी एस टी घेत आहे, दूध पि दूध पिणाऱ्या लेकराच्या कडून जी एस टी वसूल करत आहे, त्याला साबण लागते, तेल लागते, दूध लागते, या सर्व गोष्टीवर तर जी एस टी आहे. मृत्यू आज ॲम्ब्युलन्सवर तर बारा पर्सेंट जी एस टी आहे. आता माहीत नाही काही या जी एस टी काउन्सिलमध्ये काही कमी केली की काय. आज याच्या आधी जे आहे दोन वर्ष आधी चोवीस पर्सेंट जी एस टी होती ॲम्ब्युलन्सवर. तर ॲम्ब्युलन्स काय पिकनिकवाली गाडी आहे का? याच्यावर तर जी एस टी तर याला तर पेट्रोल बी जे आहे, जे नॉर्मल रेट ज्याच्यावर तो कोणत्याच प्रकारचा टॅक्स न लावता ॲम्ब्युलन्सला जे आहे फ्री जे आहे टॅक्स जे आहे ते पेट्रोल आणि डिझेल वगैरे देण्यात नाही यावं.
बरोबर. तुम्ही कम्युनिस्ट चे उमेदवार म्हटल्यानंतर तुम्हाला भरपूर अभ्यास आहे, अभ्यास दिस अभ्यासू दिसत आहात तुम्ही, बारीक चिरीक तुम्हाला अभ्यास आहे. शेतकऱ्याच्या कर्जमाफीबद्दल, हिताबद्दल, भाववाढीबद्दल काय कराल तुम्ही?
हां,
शेतकऱ्याच्या मालाला भाव देणार का तुम्ही आमदार झाल्यानंतर?
मी विधानसभेमध्ये हे प्रश्न आपल्या बिलकुल जोरदार तरीकेने उचलेन आणि हे मी मिळवून देण्याकरता भरपूर प्र प्रयत्न करेन. नाही मिळाले तर मी त्याच्याकरता आंदोलन बी करेन
आमदार झाल्यानंतर बी?
आमदार झाल्याच्या नंतर बी.
वा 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 वा, क्या बात आहे.
हा
शेवटचा प्रश्न कॉम्रेड तुम्हाला, तर दिग्रस विधानसभा मतदारसंघ, दारव्हा, नेर, दिग्रस याच्यामध्ये सर्व तुमची कम्युनिस्ट पार्टीची टीम लागणार आहे जोमानं कामाला.
बोला. हा हा बिलकुल जोमानं काम लाग कामाला लागणार आहे, कारण या पक्षाचे लोक न बिलकुल निस्वार्थी लोक आहे आणि कोणत्याच प्रकारचा स्वार्थ न करता ते पूर्ण जोराने प्रचार करतील, पूर्ण जोमाने प्रचार करतील. आणि मला शंभर टक्के उमेद आहे की माझे भारी बहुमतानं मला निवडून आणतील. या दिग्रसमध्ये एक इतिहास बनवून टाकतील भारतीय कम्युनिस्ट पक्ष.
क्या बात आहे, वा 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 वा.
कारण ओ पी एस हे पाच वर्ष, हे तीस आणि पस्तीस वर्ष आणि चाळीस वर्ष नोकरी करते, यांना ओ पी एस का नाही मिळावा? आणि पाच वर्ष नोकरी जे आहे आमदार निवडून येते, यांना जे आहे ते पेन्शन मिळते आणि तीन तीन चार चार पेन्शन घेत आहे. काहून यांची यांची पेन्शन बंद व्हायला पाहिजे. आमदारांची पेन्शन जर बंद झाली तर हे राज्य एकदम सुखी होऊन जाईल, कारण ते पैसा इकडे येईल. यांना पेन्शन काहून पाहिजे बुवा? आणि दोन लाखाच्या वर तर आज यांची जे पगार आहे तर यांना पन्नास हजारच फक्त पगार मिळावा, याच्यावर तर नाही मिळावा.
बरोबर आहे, बरोबर.
डी ए मिळून ते बी यांना वीस वीस पन्नास पन्नास लाखापर्यंतचं यांचं जे मेडिकल खर्च होते. एका एका साधारण व्यक्तीला जर पाच लाख आहे तर हा व्यक्ती काय विशेष झाला का? याला बी पाचच लाख राहायला पाहिजे. याला काऊन जे हे जर कार लोन घेते त्याचं व्याज जे आहे सरकार भरते, हे व्याज यांनी भरायला पाहिजे का? व गाडी स्वतः इस्तेमाल करते ना, मग त्याचं व्याज का नाही भरत तू? सरकारने का द्यावं? म्हणजे सरकार देत आहे म्हणजे जनतेचा पैसा, तर जनतेच्या पैशाची लूट का व्हा?
एक मिनिट कॉम्रेड, एक शेवटचा मुद्दा आहे, प्रश्न आहे.
हो
तर आता जे हे सरकार आहे सध्याचं, हा सरकार जसं निवडणुकीमध्ये लोक पैसे वाटतात तर दो हजार दोन हजार मतामागे एका मतामागे एखाद्या घरात चार मतदान असलं तर तिथं समजा सोळा हजार देऊन देते, चार हजार रुपये मतानं, किंवा दोन हजार म्हणलं तर आठ हजार रुपये देऊन देते.
हो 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 हो
तर अशा पद्धतीने सरकार जे आता पैसे वाटत आहे, पंधराशे रुपये महिना, दोन हजार रुपये महिना, तर हे लाचलुचपत दिल्यासारखं वाटत नाही का तुम्हाला?
हो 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 हो
याच्याबद्दल काय म्हणणं आहे?
हे सरकार जनतेच्या पैशाचा हे असा जे पैसा वाटत करा वाटण करत आहे हे जनतेला सरकारने विचारायला पाहिजे. काय ते पैसा जे आहे जनतेचा आहे, यांना कोणता अधिकार आहे? यांनी जनतेला विचारलं का की आम्ही हे पैसा असा वाटू का म्हणून शनी? हा जुन्या जे जे काही योजना आहे त्या जुन्या योजनेचा पैसा तुम्ही जे आहे ते दुसरीकडे वळवत आहात. शिक्षण शिक्षणामध्ये जे स्कॉलरशिप वगैरे मिळते ते स्कॉलरशिप नाही मिळून राहिली, ते योजना पहिलेपासून राबवत आहे, ते योजना राबवायला पाहिजे. आणि जे आहे रिटायर्ड मास्तर आहे किंवा रिटायर्ड अजून कोणी व्यक्ती आहे त्यांना जे आहे ते त्यांचं घर कसं चालावं, त्यांचे पैसे त्यांना जे टाईमवर मिळायला पाहिजेत. तर हे सरकार जे आहे भलत्याच ठिकाणी जे आहे पैशाचं वाटप करत आहे, म्हणजे निवडून येण्याकरता तुम्ही काही बी करसाल का? तुम्ही या जनतेला विचारलं का की तुमचा पैसा आम्ही इकडे वाटू का मनुष्याने? तुमचा जनतेचा पैसा आहे, जनतेचा पैसा तर तुम्ही दुरुपयोग करत आहात, तर हे दुरुपयोग नाही व्हायला पाहिजे.
नाही व्हायला पाहिजे. धन्यवाद मित्र. सध्या
एक शेवटचं.
मित्र कम्युनिस्ट पार्टीचे उमेदवार लक्ष्मणरावजी खंडारे यांची आत्ताच मुलाखत घेतलेली आहे, बाईट घेतलेली आहे. त्या समयी यवतमाळ जिल्ह्याचे जॉईंट सेक्रेटरी सीपीआयचे संजय भालेराव उपस्थित आहेत आणि किसान सभेचे तालुका अध्यक्ष नगराळे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. <clears throat> आणि उमेदवारांनी सांगितलं की तनामनाने धनाने आमचे कार्यकर्ते कामाला लागलेले आहे आणि आम्ही कम्युनिस्ट पार्टीची सीट दिग्रस मतदारसंघाची जितून दाखवू, विजय होईल आमचाच, निश्चित विजय होईल. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavat.